पुन्हा मला म्हणते की तुम्ही भरपूर झाले तुम्ही.
आज घेतो ना सर्वांचे.
नाही, माहित आहे, मी काल क्षमता बी सांगितल्या, कौशल्य बी सांगितले, एक दोन गोष्टी बी सांगितल्या तुम्हाला की बाबा क्षमता म्हणजे काय.
थोडंसं इकडनं घे.
मॅडम, मी थोडासा उजाळा देत आपण थोडासा कंटेंट 5 मिनिटात समजून घेणार आहोत, काही विषय नाही आणि एकदम सोपं. हा, सर्वांना ज्ञात आहे.
हो.
मुलगा जन्माला 3 वर्षापर्यंत झाला, 75% त्याचा विकास झाला, त्याला शाळेत दाखला भेटला. शाळेत म्हणजे तो बालवाटिकेत गेला, बालवाटिकेपासून तो 5 वर्षापर्यंत आला, तो पाचवीला नाही. अधिकारी येतील, हे 5 + 3 + 3 34 नंबर काय आहे? मग तुम्ही म्हणताल पोरगा पाचवीला गेला, तिसरीला गेला, असं काहीतरी सांगता. आता विनंती आहे, तसं सांगू नका. हे त्याचं वय आहे कन्सिडर धरलं नाही होतं ना सर. बाबा त्या मराठी भाषेच्या किंवा आपल्या आकलनाच्या भाषेतून अनेक चुका झालेल्या आहेत माणसाबरोबर, बरोबर आहे का? ते पानिपतचा, ते आपले पेशव्याच्या इतिहासामध्ये एक वाक्य होतं बघा, काहीतरी लिहिलं आणि ते एवढं मोठं रामायण घडलं, असं होऊ शकतं ना. मग चुकीची माहिती पुढे नाही गेली पाहिजे. हा, धचा मग काय तर, हा सरांनी सांगितलं, आपलं नॉलेज कमी आहे. तर आपण लक्षात घ्यायचे, तो बालवाडीत गेला. म्हणजे आपले प्रावीण्य शब्द, आपण नवीन नाही का शब्द, आपण तर विद्यार्थ्याला प्रावीण्य करत असतो, मग त्याच्यामध्ये प्रवाह स्तर आहे, वर्ग स्तर आहे. आमच्या आदरणीय सरांनी आहे सर, हा आपल्या आहे सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला माहिती आहे की आता त्यांनी एक्सप्लेन केलं सुंदररित्या की बाबा हे कसं आहे नेमकं. काय करा तो नाही, त्याच्यात तसं उल्हास आला पाहिजे, मला या देशाचं काहीतरी कर्तव्य आहे, असे एक एनर्जी आली पाहिजे मॅडम. हा, आणि तू करायला लागेल. वर्गाच्या पोराला तुम्ही काय बी सांगा, 100 पोरं आपली पळत जाते, एवढी ऍक्टिव्ह आहे. जिल्हा परिषदेच्या पोरं का मी इथून लिहून देतो, येत्या 10 वर्षामध्ये माझ्या बरोबर माझ्या लागलेले 19,000 शिक्षण सेवक आहेत. आणि आदरणीय या ठिकाणी सूरज मांढरे साहेब जे आमच्यासाठी देव होऊन आले साक्षात, 1 रुपया नाही दिला मॅडम नोकरीला, स्वतःच्या बुद्धीच्या बळावर आम्ही लागलो.
हो. Online order direct. खरंय खरंय.
शिक्षकांनी मी वचन देतो तुम्हाला, येत्या 5 वर्षात किंवा येत्या ह्या जी ऑलिम्पिकची स्पर्धा होणार आहे, हे शिक्षक 100% तुम्हाला 51 गोल्ड मेडल आणून देतील तुम्हाला 100%.
100%. खरंय खरंय.
कारण माहित आहे त्यांना की त्यांनी समाजात
नाही, खरंय खरंय.
एकदम एकदम सिरियस, एकदम खरं आहे, एकदम खरं आहे.
ऐकलं काय करणार?
एकदम बरोबर. बोला सर, बोलते रहो.
चालेल चालेल.
म्हणजे हे विषय आहे ना, काही नाही सर्वांना.
का चुकून या क्षेत्रात आले मग? एवढं सुंदर आहे तुमच्याकडे कला, तर तुम्ही दुसऱ्या याच्यात 10 वर्ष का शिक्षकाच्या याच्यासाठी वाट पाहिली?
मग खूप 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 काही.
नाही मॅडम, कसं होतं ते
त्यांना ट्रेनिंगला पाठवायचं होतं नॅशनल एज्युकेशन पॉलिसी हो.
इतकी कला आहे सर तुमच्यामध्ये, तुम्ही किती गंभीर माणूस असेल तर हसू शकता, एवढी कला तुमच्यात आहे.
हो.
जिद्दी.
चांगलं झालं आपल्याला लाभले.
जिद्दी आहे, जिद्दी.
विचार भारी झालं असतं.
हा, आपल्याला आरपी लाभले नसते ना, ते चांगलं झालं.
हा, एकदम बरोबर.